भूक लागलीये, गोड खावंसं वाटतंय, प्रवासाला निघालाय? थांबा, आता चिंता नाही, कारण चित्रे एक्सप्रेस घेऊन आलाय तुमच्यासाठी प्रत्येक चव, प्रत्येक क्षण एकाच छताखाली. सकाळच्या घाईसाठी गरमागरम इडली, डोसा आणि मेंदूवडा आणि झटपट सोबतीला दूध पावडर. प्रवासाची तयारी करताय? तुमच्यासाठी खास पाच प्रकारचे चिवडे, स्पायसी पोटॅटो चिवडा आणि परदेशी जाणाऱ्यांसाठी हेल्थ बार्स. गोड खाण्याची इच्छा झाली मग आहे ना पाच प्रकारचे लाडू, राजकोट पेढा, काजू कतरी आणि आठ प्रकारची सोनपापडी. इतकंच नव्हे, चार प्रकारचे शुद्ध तूप, फ्लेवर मिल्क पनीर आणि ताकही इथेच मिळेल. चित्रे एक्सप्रेस म्हणजे शुद्धता आणि विश्वास. लगेच भेट द्या. सांगली पेठ रस्ता, I C T food mall, Ishwarpur, तालुका वाळवा. संपर्क त्र्याण्णव सत्तर तेरा शून्य पाच एक्कावन्न. चित्रे एक्सप्रेस, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
सांगलीत संजयकाका पाटील ॲक्शन मोडमध्ये, शेतकऱ्यांसाठी लाक्षणिक उपोषण. माजी खासदार संजयकाका पाटील यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केले. मुख्यमंत्र्यांनी नुकतेच संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन दिले असले तरी ती तीस जून दोन हजार सव्वीस रोजी होणार असल्याने शेतकरी नाराज आहेत. बँका, पतसंस्था, खाजगी सावकार एकतीस मार्चच्या दरम्यान कर्जवसुलीसाठी तगादा लावतील. त्यामुळे कर्जमाफी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी व्हावी आणि सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी पाटील यांची मागणी आहे. मे महिन्यापासून सततच्या पावसामुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. शेतमालाला योग्य भाव मिळत नाहीये. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना अद्याप मदत मिळालेली नाही. पाटील यांनी सरकारवर टीका करत या बिकट परिस्थितीत सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. कर्जमाफीच्या निर्णयावर शासन स्तरावरील समितीकडून लवकरात लवकर अहवाल घेऊन मार्च दोन हजार सव्वीसच्या आधी कार्यवाही करावी अशी मागणी असलेले निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारला सादर करण्यात आले. अखेर तहसीलदारांच्या हस्ते सरबत देऊन उपोषण सोडवण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी आणि स्थानिक मान्यवर उपस्थित होते.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन राज्यानं दिलं होतं. राज्यातल्या नेते मंडळींनी ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी परवा काल झालेल्या बैठकीमध्ये बच्चू कडू आणि सगळे शेतकरी नेते, राजू शेट्टी असतील, तुपकर असतील, त्यामध्ये वामनराव चटप साहेब असतील, नवले असतील, महादेवराव जानकर असतील, या मंडळींनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी या मंडळींना बोलवलेलं होतं, पण जे बाहेर आमच्यापर्यंत आलेलं आहे ते जूनपर्यंत ही कमिटी नेमून निर्णय करूया. परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली ती कमिटी नेमली. आत्ता आमची मागणी ही आहे की त्याचा सातबारा कोरा करा, कारण त्याला घेतलेलं कर्ज त्याचं उत्पन्न निघालेलं नाही. ह्या अवकाळीमुळं आणि अतिवृष्टीमुळं द्राक्षबागा, फळबागा अडचणीत आहेत. तेव्हा द्राक्षबागा तोडायला लागलेल्या आहेत, डाळिंब बागा तोडायला लागलेल्या आहेत, ऊस शेतीचं नुकसान झालेलं आहे, खरीप हातात आलेलं नाही. तेव्हा अशा सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं आणि तो लवकर करणं हे काम सरकारनं करावं, यासाठी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं आहे. मागं आठ दहा दिवसापूर्वी आम्ही रस्ता जाम, चक्का जाम आंदोलन जे आपण म्हणतो ते आंदोलन केलं. लोकांनी प्रचंड मोठा प्रतिसाद दिलेला आहे. शेतकऱ्याची बाजू ही कोणीतरी सगळ्या नेत्यांनी मिळून सरकार दरबारी पोचवून ते काम करून घेणं गरजेचं आहे. शासनानं दिलेला सातबारा कोराचं आश्वासन हे लवकरात लवकर पूर्ण करा, मार्चच्या आधी पूर्ण करा.